नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे छान असाल, आनंदात असाल आणि छान छान खात असाल. खूप दिवस झाले ब्लॉग अपलोड केला नव्हता, त्यामुळे म्हटलं चला आज काही करून झालं तरी ब्लॉग अपलोड करूया, कारण माझी माझी पर्सनल रिझन्स होते, त्यामुळे ते शक्य होत नव्हतं. सो आज म्हटलं ठीक आहे, हा ब्लॉग तसा बघायला गेला तर जुनाच आहे, ऑलरेडी शूट करून ठेवला होता, बट अपलोड करायला काही शक्य झालं नाही. तर शनिवार होता आणि जसं की शनिवारी मोस्टली मी आठवड्याभराच्या लागणाऱ्या ज्या भाज्या असतात तर त्या घेऊन येते आणि त्या आणल्यानंतर लगेचच क्लीन करणं ही जबाबदारी आहे, कारण त्या जर वेळेवर क्लीन नाही झाल्या तर त्या भाज्या अस्वच्छ देखील राहतात आणि त्या खराब होऊ शकतात आणि आपल्या आठवड्याभराचं नियोजनसुद्धा बिघडू शकतं. आणि काय सांगू, आज इतक्या प्रचंड भाज्या स्वस्त होत्या ना की 10-10 रुपये पाव किलो भाजी होती आणि काकडी गाजर 20 रुपये अर्धा किलो अशा प्रमाणामध्ये आणलेल्या खूप स्वस्त भाज्या होत्या. आजचा दिवस खूप लकी होता माझ्यासाठी की सगळ्याच पालेभाज्यांपासून फळभाज्यांपासून ते टोमॅटो सगळ्याच गोष्टी स्वस्त भेटल्या मला, अगदी 20 रुपये, 10 रुपये, 15 रुपये पाव किलोमध्ये. आणि खूप सारी जवळजवळ 5 रुपयाला मी खूप सारी कोथिंबीर आणि खूप सारा पुदिनासुद्धा आणलेला आणि त्याचा मी उपयोग काय करणार आहे पुढे हे तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता आधी भाजी क्लीन करून घेणार आहे आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित ठेवून देणार आहे, कारण पालेभाज्या वगैरे टिकवणं ना थोडं डिफिकल्ट जातं. आणि लोलो इथे झोपला होता, तर मग मी म्हटलं चला आपण करून घेऊया. मग त्यालासुद्धा जाग आली, तो उठला. त्यानंतर भाज्या वगैरे तोपर्यंत क्लीन करून झाल्या होत्या. तर इतकी कोथिंबीर आणि पुदिना भेटला होता जो की आठवडाभर मला वापरूनसुद्धा खूप उरणार होता आणि तो फुकट जाऊ नये यासाठी त्याचा मी यूज करणार आहे. बऱ्याचदा आपण उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याच्या वाळवणी करतो, त्याचप्रमाणे ना थंडीमध्ये येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण स्टोअर करू शकतो. तर त्यातल्याच काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूप आधी मी पुदिना आणि जो कोथिंबीर आहे तर ती उन्हात वाळवून मी स्टोअर केली होती, तर तेच आजही मी करणार आहे, कारण खूप जास्त प्रमाणात होतं. तर सगळ्यात आधी काय करायचं, वॉश करून घ्यायचं आहे. त्यानंतर कपड्यावरती 2-3 तास अगदी फॅनच्या खाली वाळत घालायचं आहे. तर इथे मी किचनमध्येच घातलेलं आहे, कारण लोलो तिथे जर हॉलमध्ये मी पसरवून ठेवला तर तो पूर्ण खराब करून टाकेल, त्यामुळे इथे किचनवरती वॉशिंग मशीन लावली होती, तर त्याच्यावरती मी तो वाळत ठेवलेला आहे आणि छान वाळवून घ्यायचा 3-4 तास. त्यानंतर काय करायचं, एखाद्या परातीमध्ये कपडा अंथरून त्याच्यावरती ते छान पसरून घ्यायचं आणि सुटसुटीत करून घ्यायचं. पुदिन्याची देठं अजिबात ठेवायची नाहीत, कारण जर देठं ठेवली ना तर पाण्याने ती कुजू शकतात आणि पानंसुद्धा एकामेकावर जास्त पसरवून ठेवलीत तरी ती कुजू शकतात. त्यामुळे काय करायचं आहे, जेव्हा पुदिना तुम्ही परातीत घेताना तर सतत त्याच्यामध्ये हात फिरवायचा, त्यानंतर एखाद्या पातळ कपड्यावर तो पूर्णपणे मोकळा करायचा आहे. तर मी ते उन्हामध्ये सुकवणार आहे.
तुम्ही घरातही सुकवू शकता. तर घरात थोडंसं ह्युमिड वातावरण आहे, त्यामुळे तो इतका छान सुकला जाणार नाही, तो कदाचित खराब होईल. त्यामुळे मी ते गॅलरीत थोडंसं सुकवून घेणार आहे. आधी मी थोड्या वेळ घरात सुकवणार आहे, त्यानंतर मग गॅलरीत उन्हाखाली सुकवून घेणार आहे. तर त्याचप्रकारे कोथिंबीरसुद्धा करायची आहे. आणि ना हिवाळ्यात येणाऱ्या गोष्टी बऱ्याचशा तुम्ही अशा प्रकारे स्टोअर करू शकता. याने तर खूप फायदा होतो की एकतर आपल्या बाहेरून विकत आणायला लागत नाहीत गोष्टी, जसं की पुदिनाची पावडर असू दे, कोथिंबीरची पावडर असू दे किंवा कांद्याची पावडर असू दे, त्यानंतर लसणाची पावडर असू दे, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला बाहेरून आणावे लागत नाहीत. तर त्या जर आपण स्वस्तामध्ये जेव्हा हिवाळ्यात येतात या गोष्टी, तर तेव्हा स्टोअर करून ठेवल्या तर त्या पुढे वर्षभर आपल्याला यूज होतो आणि घरातल्या घरात अगदी फ्रेश आपण तयार केल्याचा जो आनंद आहे तोसुद्धा आपल्याला वेगळाच येतो. तर याआधीसुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी अशा स्टोअर करून ठेवलेल्या आहेत, तर ते वाळत ठेवणार आहे आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे त्याची पावडर कशी बनते. त्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाची एक अजून गोष्ट होती, खूप दिवसापासून माझ्याकडे ना नारळ जमा झाले होते. अगदी म्हणजे देवाला कुठे गेलो तर तिकडचा किंवा मग घरामध्ये देवासाठी नारळ फोडला असेल किंवा असं म्हणजे बऱ्याच दिवसापासून खूप नारळ जमा झाला. इतकं खोबरं घरामध्ये काही वापरणं शक्य नव्हतं आणि गोडधोड पण इतकं काय करणार ना, त्याच्यामुळे मग मी विचार केला की हे नारळ फोडून आहे ना ह्याचा छान असा उपयोग करते. तर काय उपयोग करते, तर याचं ना मी तेल काढणार आहे नारळाचं. जसं पारंपरिक पद्धतीने गावीसुद्धा कधी कधी काढलं जातं, तर मी इथे मुंबईमध्येच नारळाचं तेल काढणार आहे. आधी पण मी लॉकडाऊनमध्ये हा प्रयोग केला होता आणि खूप छान प्रकारे तेल झालं होतं. तर आता मी तेच करणार आहे. तर नारळ आधी सोलून घेणार आहे, चिरून घेणार आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर ह्याची प्रोसेस जी आहे ना ती तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल. त्यानंतर इथे लोलो आणि त्याचे पप्पा आणि प्रज्ञा तिघंही बाहेर गेले होते गार्डनला. तर माझ्याकडे वेळ होता, तर म्हटलं चला आपण आज थोडंसं स्किन केअर पण करूया. खूप दिवस झाले होते फेस मास्क शीट लावला नव्हता, तर तोसुद्धा लावून घेतला मी. आणि माझं जे काही लिखाणाचं काम होतं ब्लॉगचं वगैरे किंवा बाकीच्या गोष्टी माझं जे काही मी नोट डाऊन करत असते गोष्टी, तर ते सुद्धा करायला घेतले इथे. कारण 15 मिनटं मला इथे शीट मास्क लावून राहायचं होतं. आणि जेव्हा शीट मास्क किंवा मी एखादा फेशियल पॅक वगैरे लावते तर त्यावेळेला ना आपल्या स्किनची किंवा आपल्या चेहऱ्याची जी हालचाल आहे ना ती खूप जास्त करायची नसते ना. ती जर आपण केली ना तर त्याचा जो इफेक्ट असतो ना, चांगला इफेक्ट आपल्याला स्किन केअरचा दिसत नाही. तर त्यामुळे मला एकाच जागी बसायचं होतं, तर म्हटलं हे सुद्धा होईल आणि माझं लिखाणाचं कामसुद्धा होईल. त्यानंतर ही तिघंही आलीत आणि मग प्रज्ञाला जायचं होतं कोकण महोत्सव, तर तिकडे गेलो आम्ही कोकण महोत्सवमध्ये आणि खूप जास्त मजा आली तिकडे. आणि दरवर्षी असतो आमच्याकडे कोकण महोत्सव, तर यावेळेला थोडं जास्त प्रमाणातच मोठं केलं होतं मैदानामध्ये आणि खूप सारे स्टॉलसुद्धा जास्त लागलं होतं. तर आधीसुद्धा एकदा आम्ही जाऊन आलो होतो, पण प्रज्ञेला पुन्हा जायचं होतं, तर म्हटलं चला जाऊया म्हणून. आणि छान असे सेलसुद्धा लागले होते तिथे, खूप पारंपरिक पदार्थसुद्धा होते, तर तिथूनसुद्धा मी काही गोष्टी आणल्या.
आणि प्रज्ञाने सेल लागला होता स्टेशनरीचा वगैरे, तर तिथेसुद्धा त्यांनी खूप सारी शॉपिंग केली. आणि ते लोलोने बघा एक हात असा जो खाजवण्यासाठी वगैरे यूज करतात प्लास्टिकचा, तर तो घेतला आणि तो सगळ्यांना त्याच्याने ना असं मारतसुद्धा होता. खूप मजा करत होता त्या गोष्टीची. तर इथे खूप सारे ना गेम्ससुद्धा होते, तर मुलांनी काही गेम्समध्ये पार्टिसिपेट केलं, मजा केली आणि डान्स प्रोग्रामसुद्धा होते इथे बाजूला, तर ते सुद्धा आम्ही थोडंसं बघत होतो. त्यानंतर मग निघालो आम्ही, म्हटलं घरी जेवायचं वगैरे सुद्धा होतं. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. दिवसभराचं जे काही रुटीन होतं माझं तुमच्यासोबत शेअर केलं असेल, तुम्हाला ते आवडलं असेल. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा एक छानशा व्लॉग्स तुमच्यासमोर हजर राहते. तोपर्यंत मस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या.